नमस्कार. आपण कधी विचार केला आहे का की आपला हा ग्रह, आपली पृथ्वी श्वास कशी घेत असेल? याचं उत्तर आहे ना, ते एका अशा नैसर्गिक खजिन्यात दडलंय जो आपल्या सगळ्यांच्याच अस्तित्वाचा आधार आहे. हो, आपली वनसंपत्ती. चला तर मग आज आपल्या ग्रहाच्या या हिरव्या फुफ्फुसांबद्दल जरा जास्त जाणून घेऊया. हा प्रश्न कदाचित थोडा विचित्र वाटेल, नाही का? पण याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, हे उत्तर जंगलांमध्येच दडलेलं आहे. तर मग जंगल म्हणजे नक्की काय? फक्त खूप सारी झाडं? नाही, तो एक जिवंत, श्वास घेणारा जैविक प्रदेश आहे. आणि म्हणूनच त्यांना हिरवी फुफ्फुसे असं म्हणतात, कारण ती अक्षरशः आपल्या ग्रहासाठी ऑक्सिजन तयार करतात आणि घातक वायू शोषून घेतात, अगदी आपल्या फुफ्फुसांप्रमाणेच.
आता आपण हे पाहूया की ही जंगलं आपल्याला आणि आपल्या ग्रहाला नेमकी कशी मदत करतात. त्यांचे फायदे आहेत ना, ते दोन मुख्य प्रकारांमध्ये विभागलेले आहेत.
हे फायदे दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे व्यावसायिक उपयोग, म्हणजे अशा गोष्टी ज्या आपण थेट जंगलातून आणतो आणि वापरतो, जसं की फळं किंवा लाकूड. आणि दुसरा, जो खरं तर जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे पर्यावरणीय उपयोग. ह्या गोष्टी आपल्याला डोळ्यांना थेट दिसत नाहीत, पण त्या संपूर्ण ग्रहाचं आरोग्य टिकवून ठेवतात.
व्यावसायिक उपयोगांची यादी तर खूपच मोठी आहे. विचार करा, आपल्या घरातलं फर्निचर, आपण ज्यावर लिहितो तो कागद, अनेक प्रकारची फळं आणि कंदमुळे. इतकंच नाही तर अनेक आजारांवरची गुणकारी औषधंसुद्धा आपल्याला याच जंगलांमधून मिळतात. डिंक, तेल, रबर, चारा, आपल्या रोजच्या आयुष्यातल्या कितीतरी गोष्टींसाठी आपण नकळतपणे जंगलांवरच अवलंबून असतो.
आणि आता बोलूया त्या कामांबद्दल जी जंगल आपल्यासाठी करतात पण आपल्याला थेट दिसत नाहीत. हीच तर त्यांची खरी जादू आहे. आपण जो श्वास घेतो तो ऑक्सिजन निर्माण करण्यापासून ते घातक कार्बन डायऑक्साईड शोषून घेऊन पृथ्वीचं तापमान नियंत्रणात ठेवण्यापर्यंत आणि पावसाचं चक्र सुरळीत ठेवण्यापर्यंत, ही सगळीच्या सगळी महत्त्वाची कामं ही हिरवी फुफ्फुसं अगदी शांतपणे करत असतात. आणि हो, जंगलं म्हणजे फक्त झाडं नाहीत, ती लाखो जीवजंतूंचं घर आहेत. कल्पना करा, फक्त उष्णकटिबंधीय जंगलांमध्ये सुमारे सत्तर लाख प्रकारच्या प्रजाती राहतात. ही जैवविविधता खरंच अविश्वसनीय आहे.
पण ही ही एवढी मौल्यवान संपत्ती आज गंभीर धोक्यात आहे. मानवी हस्तक्षेपामुळे आपल्या हिरव्या फुफ्फुसांवर एक मोठं संकट आलं आहे.
वाढतं शहरीकरण, औद्योगिकीकरण आणि लोकसंख्येचा दबाव ह्या सगळ्यामुळे जंगलांवर प्रचंड ताण येतोय. खाणकाम, रस्ते, धरणं आणि घर बांधणी यांसारख्या कामांसाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होते आहे.
हे आकडे बघा, खरंच थक्क करणारे आहेत. फक्त एका दशकात, म्हणजे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार या काळात जगाने आपली अर्ध्याहून अधिक जंगल संपत्ती गमावली. ही फक्त धोक्याची सूचना नाहीये, ही तर धोक्याची घंटा आहे.
ही झाली जागतिक परिस्थिती, पण आपल्या देशात काय स्थिती आहे? भारतात आज एकूण भूभागापैकी केवळ चोवीस पॉईंट एकोणचाळीस टक्के क्षेत्र जंगलांनी व्यापलं आहे आणि तज्ज्ञांच्या मते पर्यावरणाच्या संतुलनासाठी हे प्रमाण खूपच कमी आहे. चला, आता आपण जंगलतोडीची मुख्य कारणं आणि त्याचे आपल्या जीवनावर होणारे गंभीर परिणाम जरा नीट समजून घेऊया. पण मग प्रश्न येतो की ही जंगलतोड होते तरी का? बरं, या मागे ना अशी अनेक कारणं आहेत जी एकमेकांमध्ये गुंतलेली आहेत. बघा, काही ठिकाणी शेतीसाठी जंगलं साफ केली जातात, तर काही ठिकाणी वाढत्या लोकसंख्येला इंधनासाठी लाकूड हवं असतं. दुसरीकडे उद्योगांना कच्चा माल लागतो आणि रस्ते, धरणं यांसारख्या विकास प्रकल्पांसाठी सुद्धा जागा लागतेच. या सगळ्या गरजांचा भार शेवटी येतो तो थेट आपल्या जंगलांवर. ह्यापैकी फक्त एका कारणाचा आवाका बघा, स्थलांतरित शेती. म्हणजे काही काळासाठी जंगलाचा भाग जाळून तिथे शेती करायची आणि मग दुसरीकडे जायचं. ह्या एकाच पद्धतीमुळे दरवर्षी पाच लाख हेक्टरपेक्षा जास्त जंगल नाहीसं होतं. विचार करा, किती मोठी संख्या आहे ही. मग याचे परिणाम काय होतात? सगळ्यात पहिला आणि दुर्दैवी परिणाम होतो तो वन्यजीवांवर. त्यांचं घर, त्यांचा निवाराच नष्ट होतो आणि यामुळे अनेक सुंदर आणि दुर्मिळ प्रजाती कायमच्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. दुसरा परिणाम म्हणजे आपलं जलचक्र बिघडतं. जंगलं बाष्पीभवनाला मदत करतात, ज्यामुळे पाऊस पडतो. जंगलतोडीमुळे पावसाचं प्रमाण आणि त्याची पद्धत दोन्ही बदलते आणि मग कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीसारख्या समस्या निर्माण होतात. तुम्हाला माहिती आहे, झाडांची मुळं मातीला घट्ट धरून ठेवतात. वृक्षतोडीमुळे काय होतं तर मातीची धूप वाढते, जमिनीची सुपीकता कमी होते आणि याचा थेट परिणाम आपल्या शेतीच्या उत्पादनावर होतो. आणि या सगळ्याचा सगळ्यात गंभीर परिणाम तो म्हणजे जागतिक तापमान वाढ. जंगलं ही कार्बन डायऑक्साईड शोषून घेणारी एक नैसर्गिक यंत्रणा आहे. जेव्हा आपण जंगलं तोडतो तेव्हा हा कार्बन वातावरणात जातो आणि आपल्या ग्रहाचं तापमान धोकादायक पातळीवर वाढायला लागतं. समस्या खरंच गंभीर आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही. यावर उपाय एकच आहे, वनसंवर्धन. आणि ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हे वाक्य या समस्येचं सार सांगतं. वनसंपत्ती हा आपल्या नैसर्गिक खजिन्याचा पाया आहे आणि त्याचं रक्षण करणं हे फक्त सरकारचं काम नाही, तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, आपल्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी. वनसंवर्धनामुळे केवळ पर्यावरणच नाही, तर आपलं भविष्यही सुरक्षित राहतं. यामुळे पर्यावरणाचं संतुलन टिकून राहतं, आपले पाण्याचे स्रोत जिवंत राहतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पृथ्वीवरचं जीवन सुरक्षित राहतं. तर मग प्रश्न हाच आहे की आपण आपल्या ग्रहाच्या या हिरव्या फुफ्फुसांचं रक्षण करण्यासाठी तयार आहोत का? आणि या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला आपल्या कृतीतूनच द्यावं लागेल. जास्त झाडं लावणं, नष्ट झालेल्या जंगलांना पुन्हा उभं करणं आणि निसर्गाला सोबत घेऊन विकास करणं, हीच हीच आजच्या काळाची सगळ्यात मोठी गरज आहे. आणि हो, ही आपली सगळ्यांची जबाबदारीसुद्धा आहे.